बाई, कसा रोग लागला हो आहो पूर्ण. अरे होऊन गेला आता. तब्येत पूर्ण जाम होऊन गेली. कायच करावं, लय दवाखाने केले. कोणत्याच दवाखान्याचा गुण येऊन नाही राहिला. मरू दे.
वहिनी आहे का? झोपल्या काय वहिनी?
काय करता हो मग?
काय म्हणते तब्येत पाणी?
काय नाही, असेच बरे ना रे राहते. काय करणार आता?
लय जाम झाली आता एवढंच.
लय तब्येत जाम झाली, काय करता?
हं?
हे हात पाय पाहिले ना केवढे दांडकेचे दांडके झाले.
हा ना.
थायरॉइड मग.
दवाखान्यात नव्हती गेली का?
दवाखान्याचा गुणच नाही येऊन राहिला.
हा.
दवाखान्याचा गुणच नाही येते. लय दवाखाने फिरले, तुमच्या भावाने लय दवाखाने घेऊन फिरले ते.
चांगला दवाखान्यात जातं ना एखाद्या.
तुम्ही सांगा बरं एखादा चांगला दवाखाना.
पण जाऊन दे.
हां.
ती आपल्या शेजारची नाही का ठकी, ठकी? ठकी.
हा ठकी बाई.
हा.
हा.
अरे ती किती जाड झाली ती.
किती झालं झालं ते?
अशी एक एक दंड असा झाला तिचा बाला बाल.
बाह्या.
हा.
आणि मग काय केलं तिनं?
तिचा नवरा तो अमेरिकेला नाही का जायला होता.
हा.
तिकडून औषध आणलं होतं.
तिकडून आणलं?
हा, ते औषध चोळलं ना, ती महिन्यात अशी अशी झाली बाबा.
हा. बारीक झाली ती?
एकदम बारीक झाली, ओळखूच येत नाही ती आता.
ठकी असं?
हा.
काही नका बोलत जबो.
अरे ठकी उमऱ्यात घुसत नव्हती तू तो तर पहिल्याच.
हा, ते तर माहिती आहे मला.
हा, तिच्या नवऱ्यानं आधी ना ती चौकट फोडली.
हम्म. हा.
म्हणजे छोटं होतं ना ते शटर केलं, कारण घुसतच नव्हता रोज.
असं असं असं.
पण पराशी झाली.
बारीक होऊन गेली आता.
लय भारी झाली.
म्हणजे त्याचं जर नुकसान झालं बुवा.
हा, नाही ते काहीतरी असं औषध तसं असं चोळायचं औषध आहे.
चोळायचं.
चोळलं ना, जंट जंट चोळलं ना, लगेच पण निचराच करून टाकी तिची डायरेक्ट.
हं. हा ना.
हा.
म्हणजे जे थायरॉइड तुरट असेल, चरबी चुरबी, आजार उजार.
चोळ तर लय कमी.
माझं काहीच नाही.
लय कमी.
हा.
हा.
मला पण मग काय माहिती का अण्णा भाऊजी, मला आहे ना माझं माझंच वाटतं, लय जाडी आहे मी.
ऐक, ऐक ना, मी काय केलं तुला माहिती का?
हा. हा.
आता ठकीची आमची जाणे नाही का नाही.
हा.
गेलो ठकेला भेटायला.
मग हो.
ठकेला भेटायला गेलो आणि तिनं मला सांगितले, बाई अशी अशी बाटली यानं मला गुण आणला आणि तसं झालं.
हा.
ठकी गेली चहा ठेवायला आणि मी बाटली घातली खिशामध्ये.
हा. काय बात करताय?
<laughs> बाटली खिशात घालून आलो तेव्हा करता.
देवाच पावला म्हणा.
हा, ही बाई, ही बाटली.
ही बाटली.
हा, जर अंगाला चोळली, स्पेर मारला, तुला सांगतो 8 दिवसात आहे ना, 8 दिवसात.
हा. हा. हा.
हा.
हा.
तर तू यास होऊन जाशील.
हा प्रे का?
हा, स्प्रे. अरे वाया नको जाऊ, वाया नको जाऊ तू, त्याला हवा नाही सण होत.
असं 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 असं.
तुया करता एवढं मी केलं भाऊ डाले नाही तर मग बाकीच्या करता कोणा करता करीन?
हा, मग काय करणार?
अ?
हे बघा ना कसं झालं.
नाही नाही, ते लय चरबी वाढत चालली तू अलीकड.
हा ना.
आणि तू खायचं कमी, ते भात बीत कमी खायचं, चिकन कमी खायचं. तुला तर चिकनाशिवाय जेवण जात नाही.
मला चिकन शिवाय जेवण जात नाही, भाताशिवाय जेवण जात नाही.
मग त्या भातानं झालं असं.
काय माहिती भातानं झाला कशाने झाला माहित नाही, पण मग जाऊ द्या.
हा.
तर ती खरंच बारीक झाली ना.
आणि त्याच्या ही पाय बरं.
नाही, मी तिला एवढ्यात महिना 2 महिने झाले पाहिलीच नाही ना तिला.
ही पाय बरं किती भारी आहे.
ठकीला. ही ठकी आहे?
हा मग.
ही ठकी आहे?
हा ठकी.
काही काय भाऊजी?
का?
ही ठकी?
अरे तिचा चेहरा पहिले काळी होती, आता ढवळी होत चालली, ढवळी ती त्या औषधाना. तू तर इतकी ढवळी होशी का माप नाही पडत. तू आधी ढवळी ना, तू तितकी ढवळी होशी का माप नाही.
हा. असं.
पण ऐक ना, ही बाटली चोरली कोणाला कळता कामा नाही.
हा. नाही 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 नाही.
हा नाही तर मग काय नाही, ती ठकी उठा महागाची बाटली.
हम्म. मागाची वाटली द्या इकडं मग.
5-50 हजाराची बाटली असेल एवढी. आणि जर
नाही हो, किंमत पाहिली का? 2.5 लाख रुपये तिची वाली. बाया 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 बाया.
नाही मग ती अमेरिकेवरून आली ना.
अमेरिकून आणली का?
मग
2.5 लाख रुपये किंमत आहे त्याची. तुम्हाला येते की इंग्लिश वाचता येतं?
मग बाट नाही, इंग्लिश नाही वाचत, पण मी चोरीलाही कोणाला कळता कामा नाही. आणि तो काम झाला ना, ही कुठं लपवायची, फक्त संध्याकाळी वापरायची.
असं असं परत. हा, असं असं.
मी आज ठरवलं, बाटली भेटली वहिनी, तुझं काम परफेक्ट
हा. होईन.
झालं समजायची.
भाऊजी, एक सांगू तुम्हाला भाऊजी, तुमच्यासारखं कोणीच नाही हो.
हा.
माझी दया कोणालाच येत नाही, पण तुम्हाला आली नाही का?
नाही येणारच म्हणजे.
हा.
वहिनी, तू मला कधी नाही म्हणले का आजपर्यंत? कधी नाही म्हणले का मला तू?
नाही नाही, जेवण करून जा, बसा, चहा घ्या.
या भाऊजी, जा भाऊजी, उठा भाऊजी. हा?
बरोबर.
आणि मग मी तुझ्या करता काय कसर करू?
बरोबर बरोबर.
हा?
तुम्ही माझ्यासाठी डायरेक्ट चोरी केली.
वहिनी, तुझ्या करता मी पार रक्त काढून घ्यायचं येतं बाटली. आता उगाच याचा ॲड्रेस नव्हता.
ना.
ही संपली का तुला दुसरी बाटली बोलून घेईन मी, छोटी बोलून घेईन.
हा. असं असं असं.
छोटी बाटली बोलून घेईन.
हा.
बरं मी काय म्हणतो, लावायची का?
हा. नाही नाही, आता नाही लावून मी, तुम्ही गेले का मग लावून घेईन.
नाही ना वहिनी, तिची लावायची आयडिया राहते ती.
कसं लावशील?
हा, त्याचा स्प्रे मारायला लागतो, स्प्रे.
स्प्रे मारावा लागतो.
हा, पूर्ण बॉडीला स्प्रे मारायला लागतो.
असं असं, मी मारून घेईन ना.
कपड्याच्या वरून मारलं तरी चालतो, तसं काय कपडे काढायची काय गरज नाही.
नाही का?
नाही, वरून चालतो ना.
हा, मग द्या मारून मग.
वरून तुझ्या काय कपडे काढून मा काय डोकं फिरले काय?
हा, तेच ना मग.
वहिनीचे कपडे काढा वहिनी मोकळे करायला.
हा, तेच ना मग. काही नका बोलत जाऊ आणि.
धर, वहिनी आता कर हात आट कर. कर हाय हातात. वहिनी आता पूर्ण तू पातळ होऊन जाशील.
काय बोलते?
तुला उलटे आता बारीक कपडे शिवायची पाळी यायची, आता एक कपडे वाया जाणार देवाले.
यायचं एवढे चांगले कपडे वाया जातील भया.
कर तंगडे लांब, कर तंगडे लांब. वास का ते मस्त येतो वहिनी.
हम्म.
हा.
भाऊजी, असं गरगरल्यासारखं का बरं होतंय हो?
हा? औषध जे आले, औषध एवढं जे आलंय ते अमेरिकेचं औषध आहे वहिनी, ते काय इडलं तिडलं औषध नाही, ते इडले औषध चालली.
असं गो.
बरं तू तू खाली नको, झोपू झोपू नको खाली. बरं कसं काय वहिनी, कसं काय वाटतं आता?
अहो. हा, चांगलं वाटतंय, पण मग मला सगळं गरगर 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 फिरतंय माझं घर.
नाही तुम्हाला आहे ना वहिनी, आता तुम्हाला हवात नेणं लय गरजेचं आहे.
हवेत?
हो हवेत. वहिनी उठा उठा उठा, वर उठा उठा, तुम्हाला हवेत नेणं लय गरजेचं आहे आता तुम्हाला.
अहो, चक्कर येतंय.
नाही आहे ना मी चक्कर, तुम्ही मावर हात टाका असं असं, चला हळू बघा वहिनी, तुम्हाला हवात नेणं लय गरजेचं आहे आता. इकडे फॅन आहे ना.
हा हा हा.
नाही झोपा ना, ती तुमची ती गुंगी उतरायची नाही ना.
हा. इथं फॅन चालू आहे का? हा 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 हा.
हां. वहिनी वहिनी वहिनी, नाही आता वहिनी कोमात गेली, आता काही अडचण नाही. झालं बघ काम फत्ते का नाही, काय काव आहे ना. आता ते कसं अमेरिकेचं औषध आहे, पण तिला बोलीचं औषध आणलं होतं. आता आहे ना तिला काय थांबण्यात मजा नाही. काय एकदा पावा प्रयत्न करू, गटका पडून राहतो. आली वहिनी तर ठीक, पावा आणखीन एकदा मारूनच घेतो औषधे मारितो. हा मोकळं बंद झालं हो का नाही. वहिनीला आहे ना, वहिनी मला खाऊ पिऊ लय घालायची, पण जे मनात होतं ना ती मला वहिनी जमूनच देत नव्हती. आज आहे ना, आज मी मोकळा झालो, माझ्या मनाची समाधानी झाली. आता आहे ना, आता आपल्याला इकडून निघून जाणं गरजेचं आहे, कारण वहिनीची अवस्था पण वहिनी म्हणा म्हणजे माझे कपडे का उस्तारले, काय झालं कसं झालं, त्याच्यापेक्षा आपण जिकडून मग मी वर वहिनीला म्हणत तू औषध जा ना आता, म्हणजे तुला सूद नसतं कपडे आता आहे ना, मोकळा झाला आज जातो आता का नाही. कोणी पाहत का काय पाहा.
स्प्रे मारलं न काय झालं काय माहित. येणीचं बुचडन बुचडाचं येणे कळून नाही राहिलं नेमकं. शिरपत ना काही केलं तर नाही ना बाई. गणगण होऊन राहिले डोक्याची पूर्ण, सुचलंच नाही काय झालं ते. अरे देवा रे. बाई, माझी काही तब्येत कमी झाली नाही, काही नाही. हं? म्हणे स्प्रे मारला का म्हणे तब्येत कमी होऊन जाईल. आणि मी इथं बसेल होती पाय लांबून, तिकडं कसं काय गेली तेच कळून नाही राहिलं. हे शिरप्याने काही केलं तर नाही ना? हं?
काय बाई, डॉक्टरांवरून बी विश्वास उडाला आणि याच्यावरून बी उडाला.
डॉक्टरांवरून तर विश्वास उडूनच जायले, या भाऊजींवरून बी उडून गेला. हा शिरपत बी काही कामाचं दिसत नाही मला. या शिरपतवरून बी विश्वास उडून गेला माझा आता. थांबा, जोरात बोल तू का?
हा जरा.
कसं?
बाई, आज खूप छान वाटलं मला. नवरा बी तिकडे आहे कामाला, तर कसं तरी दिवस काढत. ऍक्शन.
ना मग मला मोकळ्या याच्यात बोलायला आवडतं.
बोला बोला.
बाई, मस्त मोकळं अंग झालं. मालिशवाल्याने मस्त मोकळं अंग करून दिलं. नवऱ्याची आठवण नाही येणार आणि आली पण नाही. असं सुख घ्यावरच मरू द्या.
उगीच आपण चिंता करत होतो एवढे दिवस.
एवढं वर्षापासून येडा गांडावाने आपणच हे केलं.
तर गांडा नका म्हणू. एवढ्या दिवसापासून आपण चिंता करत होतो नवरा नाही.
हा, एवढ्या दिवसापासून आपणच चिंता करत बसलो, नवरा नाही, नवरा नाही, नवरा नाही.
आता मालिश होऊन जाईल.
पैसा फेकून तमाशा देखो. मालिशवाल्याकडून मस्त मालिश होते,
सुख मिळतं भरपूर.
भरपूर सुख मिळतं.
आता तर टेन्शनच गेलं.
आता तर टेन्शनच गेलं. नवरा केव्हा येऊ आणि केव्हा जाऊ.